सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्यानं 67व्या वरिष्ठ माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा तसेच महाराष्ट्र केसरी किताब लढत 2024-25 ही 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 कालावधीत वाडिया पार्क या ठिकाणी होणार आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न असलेल्या 36 जिल्हे, 6 महानगरपालिका असे एकूण 42 संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत 840 कुस्तीगीर सहभागी होत असून 850 ते 900 कुस्त्या होणार आहेत. या स्पर्धेमध्ये 100 पंच आणि 80 पदाधिकारी यांचा सहभाग असणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमधून दिली गेली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, सिकंदर शेख, हर्षवर्धन सदगीर, बाला रफिक शेख, महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज मोहोळ, वेताळ शेळके, माऊली कोकाटे, सुदर्शन कोतकर, माऊली जमदाडे यांची देखील उपस्थिती असणार आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2024-25 नियोजन हे 29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 ह्या चालणाऱ्या स्पर्धा या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहेत. आणि अगदी सबंध महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे मल्ल असतील, त्यांचे मार्गदर्शक वस्ताद असतील, हे सगळेच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि या स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचं नियोजन, उत्तम असं नियोजन हे केलं जाणार आहे. त्याच्याकरता आमचा संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक तालुक्यातनं आमचे सगळे पैलवान मंडळी असतील हे स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे. आणि निश्चित या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या स्पर्धांमध्ये उत्तम कशा होतील, चांगल्या कशा होतील, दर्जेदार कशा होतील, हाच प्रामाणिकपणानं प्रयत्न आमच्या प्रत्येक तालुक्यामधनं केला जाईल, या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल असं नियोजन केलं आहे. आणि प्रत्येकाच्या सूचना या विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील, येणाऱ्या पैलवान मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा ह्या चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे. आणि उत्तम अशी प्रकारची बक्षिसं या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने केलेला आहे. त्याच्यामध्ये देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलं की आमच्या वतीने हे बक्षीस असणार आहे, तर ते देखील आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये ते सांगितलं जाईल की कोणत्या दिवशी काय बक्षीस कुठल्या पैलवानाला काय दिलं जाणार आहे.
या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा भोंडवे, हिंदकेसरी पैलवान योगेश तोडके, कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप, उपाध्यक्ष पैलवान अर्जुन शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, पैलवान गुलाब बर्डे, डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ यांसह शहरातील, जिल्ह्यातील सर्व पहिलवान वस्ताद मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत असं सांगितलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.